बीपीचे पेशंट, शुगरचे पेशंट यांच्यासाठी हे इडिबल चांगलं आहे. मी राजनशान बायोटेकमध्ये टेक्निकल मॅनेजर म्हणून काम करत आहे. मी तुम्हाला लाल केळीबद्दल थोडीशी माहिती सांगत आहे. Red banana ही दक्षिण भारतीय तामिळनाडूची व्हरायटी आहे, पण सध्या महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात ह्याचं प्रमाण भरपूर आहे. त्याचं न्यूट्रिशनल व्हॅल्यू चांगली असल्यामुळं, न्यूट्रिशनमध्ये मॅग्नेशियम, पोटॅश बिटॅश प्रमाण हाय रेंजमध्ये असल्यामुळं जे हेल्थ कॉन्शियस लोकांना जे बेनिफिट पाहिजे ना, त्यापासून लाल केळीमधून आपल्याला मिळत आहे. त्यामुळे सध्या याची डिमांड मार्केटमध्ये भरपूर आहे. सध्या हा जो फ्रूट रेट आहे जवळजवळ 50 रुपये ते 100 रुपये किलोनं विक्री चाललेली आहे. एकरी तुम्हाला लागवडीचा खर्च फक्त 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये आहे, पण जेव्हा उत्पन्न मिळते ना, तर उत्पन्न हे तुम्हाला 4 लाख ते 6 लाखाच्या प्रमाणे, मी तुम्हाला एकरी 2-3 लाखाच्या प्रमाण प्रॉफिटेबल रेशो आहे. जे न्यूट्रिशन आहेत, पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे, नंतर अदर सल्फर, कॅल्शियम वगैरे जे पर्सेंटेज आहे, हेल्थ कॉन्शियसचं पकडलं तर तुम्हाला मॅग्नेशियम आणि पोटॅश ह्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं लोक ते प्रेफर करतात.